भंडारा जिल्ह्याच्या लाखनी तालुक्यात येथे नेहमीच छोटे मोठे अपघात लक्षात घेत येथील नागरिकांनी पुढाकार घेऊन निवेदने देऊन आंदोलने करून केसलवाडा फाटा ते लाखनी स्मशानभूमीपर्यंत उड्डाणपूल मंजूर करून घेतला. या कामाचे कंत्राट ई निविदा पद्धतीने JMC कंपनीला देण्यात आले होते. त्या कंपनीने युद्धपातळीवर रात्रंदिवस कामाचा सपाटा लावून मुदतीत काम पूर्ण केले. लोकार्पण करून उड्डाणपूल वाहतुकीस खुला केला. मात्र पुलाचे काम घाईघाईने झाल्याने पुलावरून रहदारी सुरू असताना पुलाखाली मोठा कर्णकर्कश आवाज येत असल्याने 7 महिन्यानंतर एकदा तर 24 डिसेंबर 2023 ला पुलाचे दोष निवारणार्थ वाहतूक बंद करण्यात आली होती. महिन्यात काम पूर्ण करण्याची हमी सुद्धा दिली होती. मात्र 2 महिन्यापेक्षा अधिक कालावधी लोटून सुद्धा अजूनपर्यंत पुलावरून वाहतूक सुरू न झाल्याने लाखनी शहरात वाहतुकीची कोंडी निर्माण झाली आहे. मदन कमाने, राज्य प्रतिनिधी, भंडारा.
हॅलो, मी रेवाराम मनसाराम वाघ आहे. केसलवाडा वाघ येथील एक सज्जन नागरिक म्हणून केसलवाडा वाघ फाटा ते स्मशानभूमी लाखनी येथील रोड 14 डिसेंबर 2023पासून हा काम सुरू आहे आणि तेव्हापासून या नॅशनल हायवे 6वरती असे कित्येक अपघात झाले आणि कित्येक लोकांचे पाय तुटले, हात तुटले आणि याच्यावर शासन दुर्लक्ष करीत आहे. तरी मी या केसलवाडा वाघ येथील सामान्य नागरिक म्हणून जन लोकांच्या सामान्य जीवनासाठी कुणाचे हात तुटत आहे, कुणाचे पाय तुटत आहेत, कुणाचा डोका फुटत आहेत, या रोडवरती लोक रक्तबंबाळ होत आहे, पण याकडे लोकांच्या आणि शासनांच्या दुर्लक्ष आहे आणि हा उड्डाणपूल बंद आहे. माझी शासनाला अशी विनंती आहे की हा लोकावर का आपल्या गरीब कुटुंबावरील लोकांवर होणारा अन्याय हा बंद झाला पाहिजे न शासनाच्या याकडे कुठंतरी लक्ष गेले पाहिजे. आता वाहतुकीची कोंडी एवढी निर्माण होत आहे की या केसलवाडा वाघ या फाट्यावर इतकी गर्दी असते की सामान्य नागरिक, सायकल चालवणारा, गाडी चालवणीवाला या रस्त्याने चालू शकत नाही आणि
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.